Kavita Patil रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपण सगळे महागडे क्रीम्स, सिरम्स वापरतो, पण खरा ग्लो मिळत नाही. पण तुम्हाला माहीत आहे का, रोज एक रताळ खाल्लं तर ते तुमच्या सौंदर्याचं नैसर्गिक गुपित ठरू शकतं. हो, हे साधं रताळ हे आपल्या घरी नेहमी मिळतं. आपण त्याच्या अनेक रेसिपी पाहिलेल्या आहेत, परंतु याचा सौंदर्यासाठी सुद्धा फायदा होतो हे तुम्ही कधी ऐकलं आहे का? रताळ म्हणजे स्किनसाठी जादूचा खजिना आहे. यात असतं बीटा कॅरोटीन, जे शरीरात व्हिटॅमिन एमध्ये रूपांतरित होतं. हे व्हिटॅमिन तुमच्या त्वचेला तरुण ठेवतं, सुरकुत्या दूर ठेवतं आणि नैसर्गिक ग्लो देतं. ड्राय स्किन, ड्राय स्पॉट्स आणि पिंपल्सवर सुद्धा रताळ फार उपयोगी आहे. म्हणजेच ग्लो बाहेरून नाही, आतून मिळतो. आता बोलूया केसांबद्दल. रताळ्यातलं व्हिटॅमिन B6 आणि आयर्न केसांच्या मुळांना बळकट करतात, ज्यामुळे केस गळती कमी होते आणि केस मऊ चमकदार दिसतात. नियमित रोज एक रताळ खाल्लं तर केस दाट होतात आणि स्काल्प हेल्दी राहतो. म्हणजेच रताळ म्हणजे केसांसाठी नैसर्गिक टॉनिक आहे. फक्त खाण्यासाठी तर नाही, तर लावण्यासाठीही अफलातून आहे. उकडलेला रताळ घ्या, त्यात 1 टीस्पून मध आणि थोडं गुलाब पाणी मिसळा. हा पॅक चेहऱ्यावर लावा फक्त 15 मिनिटासाठी. 15 मिनिटांनंतर चेहरा धुतल्यावर त्वचा मऊ, तजेलदार आणि उजळ दिसेल. हा एकदम 100% नैसर्गिक फेस पॅक आहे. अनेक जणी डाएट करताना म्हणतात चेहरा कोमजतो, पण रोज एक रताळ खाल्लं तर तसं होत नाही, कारण रताळ लो कॅलरी आहे, पण पोट भरतं आणि स्किनलाही पौष्टिकतेनं भरतं. म्हणजे वजन कमी होत असतानाही चेहऱ्यावर नैसर्गिक चमक टिकून राहते. तर हे होतं रताळ्याचं सौंदर्याचं गुपित. रोज एक रताळ खा आणि तुम्ही बघाल चेहऱ्यावरचा ग्लो, केसांचा बाउन्स आणि आत्मविश्वास दोन्ही वाढतील. मेकअप नाही, फिल्टर नाही, पण नैसर्गिक ग्लो. म्हणून लक्षात ठेवा, सौंदर्याचं सीक्रेट म्हणजे रोज एक रताळ. काय तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.